राजर्षी शाहू महाराज यांची जयंती, त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन आणि सर्वांना आभाळभर शुभेच्छा. क्रांतिकारी जय भीम. मी सचिन डांगळे. जसं ओळख करून दिली की आम्ही सर्व चळवळीचे ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आहोत. भाषणापेक्षा आम्ही कृती कार्यक्रमावर जरा जास्त भार देतो आणि आजचा जो उपक्रम निलेश दादा आणि दलित युथ पॅन्थरच्या माध्यमातून इथे जो राबवला गेलाय, सिरियसली मला खूप आवडला. कारण जर पूर्ण बहुजन वर्गात जर म्हटलं तर कृतज्ञता ही फक्त बौद्ध समाजातच आहे असं मला प्रत्येक वेळी वाटतं. कारण प्रत्येक विचारांचे जे समतेचे विचार पेरणारे महापुरुष आहेत त्यांना मानणं आणि त्यांच्या विचारांच्या माध्यमातून आपण सातत्याने उपक्रम राबवणं ही फार ही सगळी गोष्ट ही फक्त आपल्या समाजात होते, त्याबद्दल मला अभिमान वाटतो. आणि आज शाहू महाराजांची जयंती सगळ्याच वक्त्यांनी शाहू महाराजांबद्दल सांगितलंय. फक्त आता इकडे बघा, सगळ्या मुलांना विचारायचंय प्रश्न, परत घाबरवतो मी, सगळ्यांनीच प्रश्न विचारले म्हणून शांत व्हाल का जरा. संविधानाची उद्देशिका जेव्हा आपण शाळेत जातो तेव्हा सगळे संघटितरित्या आपण वाचतो ना, त्या उद्देशिकामध्ये किती वाक्य आहेत कोणाला कोणी सांगेल का? कोणाला पण, ज्येष्ठ पण असेल कोणी, संविधानाच्या उद्देशिकामध्ये किती वाक्य आहे? लहान मुलांनी जर उत्तर दिलं तर माझ्याकडून मी त्याला बक्षीस देईन. काय? एकच वाक्य आहे. आता हे सांगण्याचं कारण असं आहे की आपण वाचन तर करतो पण त्या गोष्टीला समजून घेत नाही, आणि ती गोष्ट जर सुज्ञ माणसांना कळत नसेल तर ती लहान लेकरांना कशी कळणार आहे? त्याच्यामुळे विहारांमध्ये ज्या पद्धतीचे आपण उपक्रम राबवले पाहिजेत, त्यांना धम्म सांगता सांगता त्यांना प्रत्येक वाचनाची आवड निर्माण केली पाहिजे. आणि त्यासाठी कॉमन मिनिमम अजेंड्यावर एक सामाजिक सुधारणा म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे, बरोबर की नाही? आणि त्यामुळे मला आज मी बघतोय तर मला म्हणजे आज विनोद दादा इथे आहेत, म्हणजे ते तर आमच्या युथसाठी जर आम्ही पुढे जाऊन पॉलिटिकली जर समजा आम्ही जर पुढाकार घेतला ग्राउंडला तर तुम्ही आयकॉन असाल आमचे. कारण ही इम्पॉसिबल गोष्ट होती की महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन स्वतःचा झेंडा फडकवणं, त्या विचारांचा झेंडा फडकवणं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि आभार की एक आशा दिली आहे आंबेडकरी युथला की तुम्ही स्ट्रॅटर्जी आखा. ते कधी मी त्यांना भाषण करताना नाही ऐकत, पण ग्राउंडवर जे ज्या पद्धतीने ते बांधणी करतात तो पार्ट वेगळा आहे, असं त्याच्यासाठी आपण नंतर हे करूया. तर अन्यायाशी भिडत राहायचं, सगळी ताकद विचारांची असते. अन्यायाशी भिडत राहायचं, सगळी ताकद विचारांची असते. बाबासाहेबांनी दिलेली जिंदगी उगाच वाया घालवायची नसते. एवढंच बोलतो आणि इथं थांबतो, कारण मला ऐकायचं आहे, खूप बोलायचं.